मित्रांनो, आज जी आपण फवारणी करणार आहे मित्रांनो ती करणार आहे आपल्या हळद पिकावर. आणि यावर जे ऑलरेडी दोन फवारण्या झालेल्या आहेत, दोन फवारणी जे आपण जे व्हिडिओ काढले नाही, पण मित्रांनो या फवारणीमध्ये मित्रांनो बघा हे जे आपण याच्या रेग्युलरच फवारणी घेतो, असं काही नवीन यामध्ये घेत नाही आहे. म्हणजे सगळ्यात जास्त फोकस जो राहणार आपला तो राहणार मित्रांनो करप्याकडे, ठीक आहे. जो हळदीवर सगळ्यात जास्त म्हणतो ना आपण की जो कॉमन रोग आहे करप्याचा आणि एक जो कंदमाशीवाला, त्यासाठी जे आपण प्रॉपर यावर जे काम करणार आहे. बाकी जे फर्टिगेशन वगैरे जे आहे हे सगळं आपण जे ड्रीप आहे आपली त्या ड्रीपद्वारे जे आपण हे बघा ड्रीपद्वारे जे आपण हे कंटिन्यू करणार आहे. तर बघा इथे बघा इथे सुद्धा हा जो आहे बघा हा अळीसारखाच भाग आहे. आणि त्यानंतर इथे बघा इथे सुद्धा जे अळीचंच काम आहे बघा हे छिद्र वगैरे. त्यानंतर जे करपा वगैरे थोडंफार आहे आपल्या, जास्त याच्या प्रमाणात आपल्याला दिसत नाही, पण थोड्या प्रमाणात कुठं जो करपा वगैरे दिसत आहे आपल्याला, त्यासाठी आपण जे आहे यावर यामध्ये जे आहे स्प्रे करणार. त्यानंतर इथे बघा कुठे कुठे आपलं असं थ्रिप्स वगैरे जे आहे, आता सोयाबीन आहे तर यामुळे जे आहे थोडासा रोगराई यावर येणारच आहे हळदीवर, ठीक आहे. पण तसं काही मेजर रोग या सोयाबीनचा हळदीवर इतका परिणाम पडत नाही. तर मित्रांनो आता आपण औषध कोणते कोणते घेत आहे आपण तुम्हाला मी सांगतो, ठीक आहे. सगळ्यात पहिले आपल्याला घ्यायचं आहे मित्रांनो, आता घ्यायचं म्हणजे मित्रांनो बघा मी जे घेत आहे तुम्हाला मी ते सांगतो. ॲसिपेट पंच्याहत्तर पर्सेंट एस पी फॉर्म तीस ग्रॅम. म्हणजे आपण बघा मेन लक्ष म्हणजे आपलं सोयाबीनसोबतच आपण जे हळदीसाठी सुद्धा जे आहे स्प्रेइंग करत आहे, ठीक आहे. इतकं तुमच्या ध्यानात हे येऊ द्या. म्हणजे तुम्ही म्हणणार की बा इतके औषध तर हळदीसाठी गरजेचं नाही आहे, पण मित्रांनो आपण ज्या दोन्ही गोष्टीसाठी जे यामध्ये स्प्रे करणार आहे आणि नक्कीच तुम्हाला सांगणार सुद्धा आहे की हे नेमकं कशासाठी कशासाठी आपण घेत आहे. तर ॲसिपेट जे आपण सोयाबीनसाठी आणि हळदीसाठी सुद्धा घेत आहे, कारण जे हळदीवर एकट डुकट जी अळी असली त्यानंतर जो थ्रिप्स असला त्यासाठी सुद्धा काम करणार आणि सोयाबीनसाठी तर हे काम करणारच आहे. त्यानंतर याच्यासोबतच आपण कॉम्बिनेशनमध्ये जे आपण घेत आहे ॲसाटामाप्राईड बघू शकता वीस पर्सेंट एस पी फॉर्म, याचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे मित्रांनो दहा ग्रॅम, ठीक आहे. तर हे जे आहे जे पांढरी माशी आहे हळदीवर प्लस सोयाबीनवर, ठीक आहे, तर ते दोन्हीसाठी जे आहे मित्रांनो हे ॲसाटामाप्राईड काम करणार आहे. आणि याचं कॉम्बिनेशन जे ॲसिपेट सुपर सुप्रीम असं जे आहे जबरदस्त असं जे आहे याचं कॉम्बिनेशन आहे. त्यानंतर जे आपण केम घेत आहे बघा हे जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. केम आपण घेता मित्रांनो असं सोबत किंवा पंधरा ते वीस एम एलच्या दरम्यान अळी वगैरेसाठी, ठीक आहे. त्यानंतर याच्यासोबत सगळ्यात मेन म्हणजे आपलं बघा करप्यासाठी ब्ल्यू कॉपर कॉपर ऑक्झिक्लोराईड. तर मित्रांनो जे रेग्युलर हळद उत्पादक शेतकरी मित्रांनो नक्कीच जे आहे हे औषध तुम्ही कंटिन्यू तुमच्या फवारणीमध्ये मित्रांनो वापरू शकता. जो घटक आहे कॉपर ऑक्झिक्लोराईड याचे रिझल्टच मित्रांनो इतके क्लास आहे की तुम्ही विचारू नका. दोन्ही आपण जे मागच्या दोन फवारण्या घेतल्या आहे त्यामध्ये एका फवारणीमध्ये आपण जे ब्ल्यू कॉपरच घेतला आहे पहिल्या फवारणीमध्ये, दुसऱ्या फवारणीमध्ये आपण जे जे फंगीसाईड म्हणून येते कोसावेट सल्फर ऐंशी पर्सेंट डब्ल्यू डी जी ते आपण घेतलं होतं.
पण याचे रिझल्ट मित्रांनो खूप क्लास आहे, खरंच आहे. जे याचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे तीस ग्रॅम, ठीक आहे. हे हळदीसाठी सुद्धा जे आहे एक प्रिव्हेंटिव्हमधून सुद्धा जे काम करू शकते, जे असे लिप स्पॉट वगैरे जे बघू शकता काही जे थोडा फार जो करपा आहे हळदीवर त्यासाठी सुद्धा काम करणार आणि हळदीसाठी तर आपण हे स्पेशलिस्ट घेतलंच आहे. तर मित्रांनो औषध कोणते कोणते घेतले बघा, ॲसिपेट ॲसाटामाप्रेटसोबत, त्यानंतर थोडंफार क्रेम केम, त्यानंतर हे जे आहे आपलं ब्ल्यू कॉपर. तर मित्रांनो याच औषधमध्ये जे आहे हे जे कंदमाशी वगैरे नक्कीच जे आहे हे आपलं औषध यावर काम करणार आहे. आणि सोबतच जे मित्रांनो बघा औषध जे आपलं फाटणार नाही आहे, तुम्ही विचार करणार पण तुम्हाला वाटणार की औषध फाटणार, पण मित्रांनो आपण सोबत घेत आहे बघा झिरो नऊ सेहेचाळीस. हे बघा हे जे झिरो नऊ सेहेचाळीस खत आहे, विद्राव्य खत जे सोयाबीन भरण्यासाठी आणि थोडंफार जे हळदीलासुद्धा जे वरतून हे नक्कीच काम करणार आहे. याचे रिझल्ट मित्रांनो खूप जास्त जे आहे अप्रतिम असे रिझल्ट आहे. तुम्हाला याची मी पॅकिंग दाखवतो बघा, ठीक आहे. झिरो नऊ सेहेचाळीस थोडं महाग आहे, सहाशे साडेसहाशे रुपये किलो दरम्यान तुम्हाला हे पडून जाणार, ठीक आहे. औषध जे नक्कीच आपलं फाटत नाही आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर इतके कॉम्बिनेशन आपण घेतले म्हणून इतके कॉम्बिनेशन नाही आहे, फक्त स्पेशल स्पेशल जे कॉम्बिनेशन आहे आपलं, ठीक आहे. यामध्ये जे फुटण्यासारखं असे काही कॉम्बिनेशन आपण नक्कीच वापरले नाही आहे. हे जे आहे प्रॅक्टिकली आपण कपाशीवरसुद्धा जे हे स्प्रेइंग घेत असतो यामधले जे काही औषध आहे, ठीक आहे. तर नक्कीच तुम्ही मित्रांनो हळदीवर तुम्ही अशी एक फवारणी करू शकता. आपण जे फक्त फॉर एक्झाम्पल तुमच्यासमोर आपण जे हे औषध मांडलेले आहे, तुम्हाला जे कॉम्बिनेशन मी सांगितले किंवा रोगासाठी तुम्हाला जे औषध घ्यायचे आहे नक्कीच तुम्ही या रोगावर ध्यान ठेवूनच तुम्हाला जे औषध घ्यायचे आहे, बाकी तुम्ही कोणतेही औषध तुम्ही घेऊ शकता. मेन म्हणजे हा स्प्रे घेताना तुम्हाला जे आहे चांगल्या उत्तम प्रतीचा जो असा स्प्रे घेणं नक्कीच गरजेचं आहे. बघा स्वतः मारत असणार तर काही विशेष नाही, जर मजुराद्वारे तुम्ही मारत असणार तर मित्रांनो नक्कीच जे आहे थोडा चांगला स्प्रे त्यांना घ्यायला लावा, जेणेकरून आपले रिझल्ट जे आहे मित्रांनो हे चांगले मिळणार. तर मित्रांनो माहिती जर थोडी चांगली वाटली असेल किंवा माहितीपूर्ण वाटली असेल नक्कीच आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या, कारण असे प्रॅक्टिकल आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मित्रांनो आपल्या चॅनलवर नेहमी येत राहणार. भेटूया मित्रांनो, धन्यवाद.